हिंदू पुराणानुसार Narad_Muni हे ब्रह्मदेवाचे मानसपुत्र आणि विष्णूचे परमभक्त आहेत. त्यांना संसाराचा संचारक म्हणतात, कारण त्यांच्या कुतूहलामुळे अनेक देव-दानवांमध्ये घटना घडतात. पण एकदा त्यांच्याच जिज्ञासेमुळे त्यांना एका अलौकिक भूलभुलैयेत अडकावे लागले होते. एकदा Narad_Muni Kailas पर्वतावर शिव-पार्वतीचे दर्शन घेण्यासाठी निघाले. मार्गात त्यांना एक विचित्र धुक्याने वेढलेले नगर दिसले. हे नगर इतके भव्य आणि आकर्षक होते की नारद त्याच्या ओढीत आत शिरले. नगरातील प्रत्येक वस्तू चमकदार, सुवर्णमय आणि अद्भुत होती. पण लक्षात घेतल्यावर तेथे कोणीच माणूस दिसत नव्हते. फक्त नागरिकांचे छायाचित्र भिंतीवर होती. त्या नगराच्या मध्यभागी एक प्रचंड भूलभुलैया होती. नारद तिच्याकडे आकर्षित झाले आणि आत शिरताच दारे मागे बंद झाली. भूलभुलैयेत असंख्य मार्ग, आरसे आणि गुप्त दालने होती. प्रत्येक वळणावर नारदांना स्वतःचेच प्रतिबिंब दिसत होते, पण ते प्रतिबिंब त्यांना वेगळ्या रूपात दाखवत होते. कधी राजा, कधी भिकारी, तर कधी राक्षस. अचानक भूलभुलैयेतून एक सर्पिणी म्हणजे सापाची राणी प्रकट झाली. तिचे शरीर नागिनीचे होते, पण मुख मानवी होते. ती म्हणाली, "हे नारदा, तू माझ्या मायानगरीत सापडलास. ही भूलभुलैया माझ्या मायावी शक्तीने निर्माण केली आहे. येथे प्रवेश केलेला प्रत्येकजण आपल्या अहंकाराच्या छिद्ररूपात अडकतो. तूही आतापर्यंत तुझ्या यात्रेत जे पाहिलेस, ते सर्व माझीच माया आहे." नारदांनी तिला प्रश्न केला, "तू कोण? मला अडकवलेस?" सर्पिणी म्हणाली, "मी माया सर्पिणी, शिवाच्या तृतीय नेत्रातील ऊर्जेतील एक कण. माझे कार्य आहे अहंकारी आणि जिज्ञासू यांना त्यांच्या मनाच्या गुंतवणुकीत अडवणे. तू शिवाला भेटायला जात होतास, पण तू माझ्या मनातील मी सर्व जाणतो या भावनेमुळे तू माझ्या जाळ्यात सापडलास. माया सर्पिणीने नारदाला सांगितले, "जर तू ह्या भूलभुलैयेतून बाहेर पडायचे असेल, तर तुला तीन प्रश्नांचे उत्तर देऊन माझ्या मायेचा भेद घ्यावा लागेल." पहिला प्रश्न विचारला, "सृष्टीतील मोठी माया कोणती?" नारद म्हणाले, "मनुष्याचा अहंकार हा सर्वात मोठा मायावी पडदा आहे. तो स्वतःला आणि परमात्म्याला वेगळा दाखवतो." दुसरा प्रश्न विचारला, "मायेचा पराभव कसा करता येतो?" नारद म्हणाले, "श्रद्धा आणि समर्पणाने जो स्वतःला ईश्वराच्या चरणी अर्पण करतो, त्याला माया स्पर्श करू शकत नाही." तिसरा प्रश्न, "या नगराचे रहस्य काय?" नारद हसले आणि म्हणाले, "हे नगर अस्तित्वातच नाही. पण तरीही ही भूलभुलैया तुझ्यासाठीच नव्हे, तर प्रत्येकाच्या मनातील संशय आणि अहंकाराचे प्रतीक आहे." त्या क्षणी शिवाचा नाद झाला. ओम भूलभुलैयेत गाजला आणि सर्व माया विसरून गेली. तेथील सर्व माया विसरून विरून गेली.
नारद स्वतः कैलास पर्वतावर शिव-पार्वतीसमोर उभे होते. शिव म्हणाले, "नारदा, हा प्रसंग तुला शिकवण्यासाठी होता. जग हे मायेचे खेळ आहे. जो स्वतःला ज्ञानी समजतो, तोच मायेच्या गुंतागुंतीत सापडतो." या कथेचा मुख्य संदेश आहे, अहंकार आणि जिज्ञासू माणसाला भूलभुलैयात अडकवतात, पण ईश्वराची विनम्रता त्याला यामधून बाहेर काढते. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला जर माझ्या कथा आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक जरूर करा. धन्यवाद.